आहे छत्रपती संभाजीनगर सकल मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा, सर्व मराठा संघटना, सर्व समविचारी संघटना आणि स्वराज्य संकल्पक शहाजीराजे महाराज सेवाभावी प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. याचा उद्देश असा होता की सतरा जी अठरा मार्चला महाबली स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज ही जयंती आहे, ही जयंती देखील शिवजयंतीप्रमाणेच भव्य दिव्य अशी साजरी व्हावी. ज्याप्रमाणे बारा जानेवारीला सिंदखेड राजाला मातृतीर्थ दर्जा जो मिळालेला आहे तसा सेम दर्जा पितृतीर्थ म्हणून वेरूळला मिळावा ही आमची अग्रगण्य मागणी आहे. आणि सतरा मार्च दोन हजार पंचवीस ला शहाजी महाराज जयंतीच्या पूर्वसंध्येला संध्याकाळी सात वाजता चार हजार एकतीस दिव्यांचा भव्य दीपोत्सव साजरा करतोय. अठरा मार्चला म्हणजे ज्या दिवशी महाराजांची जयंती आहे त्या दिवशी सन्मान्य संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत शिवरायांच्या सोबत जे अठरा पदाचे मावळे स्वराज्याच्या लढ्यामध्ये सामील होते त्या मावळ्यांच्या पूर्वजांचा सत्कार, त्या मावळ्यांच्या वंशाचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. दहा वाजेला शहाजीराजे महाराजांना अभिवादन करून साडेदहा वाजता मान्यवरांच्या शुभ हस्ते शिवकालीन जे शस्त्र आहे, दांडपट्टा असेल, तलवारबाजी असेल, ढाल असेल, विटा हत्यार असेल, बाणा हत्यार असेल, अनेक नाना प्रकारचे हत्यार असतील, त्या हत्यारांचं प्रदर्शन त्या ठिकाणी होणार आहे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. शस्त्र प्रदर्शन दोन दिवस चालू असेल. अठरा मार्च सकाळी दहा साडेदहा ते रात्री नऊ आणि एकोणीस मार्च सकाळी नऊ ते रात्री साडे नऊ वाजेपर्यंत या या सर्व उत्सवामध्ये सर्व समाज बांधवांनी हिरिरीने भाग घेऊन अतिशय प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहून जयंतीला आज उपस्थिती दर्शवायची आहे.
विशेष उपस्थिती कोणाची असणार आहे?
सन्माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जे अठरा प्रकारचे मावळ्यांनी रक्त सांडलं त्यांच्या ताकदीवर स्वराज्य उभं होतं, त्या मावळ्यांचे वंशज त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
किती वंशजांची उपस्थिती अपेक्षित आहे? किती घराणे
गेल्या वर्षी एकोणावीस घराण्याचे वंशज उपस्थित होते, या वर्षी दोन तीन प्लस राहतील, वीस ते बावीस वंशज राहतील.
समाजाला काय आव्हान करते?
समाजाला विनंती आहे आपण मोठ्या संख्येने या जयंतीला यायचं आहे. आणि विशेष म्हणजे या जनजीवन जगत असताना विविध क्षेत्रात सामाजिक उल्लेखनीय सामाजिक कार्य करणाऱ्या समाजसेवकाचा त्या ठिकाणी सन्मान होणार आहे. त्यामुळे बहुसंख्य लोकांनी जयंतीला यायचं आहे. धन्यवाद.